नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी याचा अभ्यास करत आहोत. त्यामधील आज आपण अंकगणिती श्रेणीचे एनवे पद हा घटक अभ्यासणार आहोत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, ज्या विद्यार्थ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मी मनापासून आभार मानते. असंच तुमचं प्रेम माझ्या चॅनलला देत राहा आणि माझा उत्साह वाढवत राहा. आभारी आहे. चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. अंकगणिती श्रेणीचे एनवे पद हे आपण आजचा घटक शिकणार आहोत. आता पाच आठ अकरा चौदा या क्रमिकेत दोन क्रमागत पदांमधील फरक तीन आहे, म्हणून ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. इथे आपल्याला स्पष्टच कळते की पाचमध्ये आठ मिळवले की सॉरी पाचमध्ये तीन मिळवले की आठ येतात, आठमध्ये तीन मिळवले की अकरा येतात, अकरामध्ये तीन मिळवले की चौदा येतात. म्हणजे इथे तीन तीन तीनचा फरक दोन अंकांमध्ये आहे. मग यात पहिले पद पाच आहे, पाचमध्ये तीन मिळाल्यावर आठ हे दुसरे पद मिळाले. या प्रकारे शंभरवे पद मिळवण्यासाठी काय करावे लागेल, तर पहिले पद म्हणजे संख्या काय आहे पाच, दुसरं पद आहे पाच अधिक आठ सॉरी पाच अधिक तीन बरोबर आठ, तिसरं पद आहे आठ अधिक तीन बरोबर अकरा, अशा पद्धतीने पुढे. पण हे असं करण्यासाठी आपल्याला खूप वेळ द्यावा लागणार आहे. मग त्यासाठी आपल्याला काय दुसरी पद्धत अवलंबता येईल का, तर येईल. मग त्यासाठी आपल्याला एक सूत्र आहे, त्या पद्धतीने आपल्याला ते सूत्र वापरून शंभरावे पद यातले मिळवू शकतो. मग आता ते सूत्र कोणतं आहे बघा, असा एक चौकोन आखून घ्यायचा, त्यामध्ये पाच आठ अकरा चौदा आणि असे पुढे <coughs> सगळे त्याचे जे नंबर आहेत ते आखून घ्यायचे. मग आता पाच, मग पाच अधिक एक गुणिले तीन, मग पहिलं पद काय आपण धरतो टी वन धरतो, दुसरं पद टी टू धरतो, तिसरं पद टी थ्री धरतो, चौथं पद टी फोर धरतो आणि एन व पद म्हणजे आपल्याला जे काढायचं आहे ते टी एन धरतो आणि एन अधिक एन वे पद म्हणजे टी एन अधिक एक हे एन व पद जे आहे ते आपण अशा पद्धतीने काढतो. हे ह्या सूत्रानुसार आपण जे आपल्याला पद जे हवं आहे, आता इथे आपल्याला शंभरावं हवं आहे, पण दुसरंही कुठलं काढायचं असेल तर ह्या सूत्रानुसार आपण ते काढू शकतो. म्हणजे इथे आपण काय केलं आहे, पाच अधिक एक गुणिले तीन, पाच अधिक दोन गुणिले तीन, पाच अधिक तीन गुणिले तीन, अशा पद्धतीने पाच अधिक कंसात एन वजा एक गुणिले तीन आणि पाच अधिक एन गुणिले तीन. आता सामान्यपणे T one, T two, T three या अंकगणित श्रेणीतील पहिले पद ए आणि साधारण फरक डी असेल तर टी वन बरोबर ए, सॉरी इथे बघा, सॉरी सामान्य, आता इथे बघा टी वन बरोबर ए, टी टू बरोबर टी वन अधिक डी बरोबर ए अधिक डी बरोबर ए अधिक दोन वजा एक बरोबर दोन वजा एक कंसात आणि बाहेर गुणिले डी. टी थ्री बरोबर टी वन अधिक डी बरोबर ए अधिक डी अधिक डी बरोबर दोन ए अधिक सॉरी ए अधिक दोन डी बरोबर ए अधिक तीन क वजा एक कंसात आणि कंसाच्या बाहेर गुणिले डी. टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर ए अधिक दोन डी, कारण आपल्याला टी थ्री काय मिळालेलं आहे इथे ए अधिक दोन डी म्हणून बरोबर अधिक डी बरोबर ए अधिक तीन डी बरोबर ए अधिक कंसात चार वजा एक कंस पूर्ण वजा सॉरी गुणिले डी. आता इथे टी एन बरोबर ए कंसात एन वजा एक कंस पूर्ण आणि डी गुणिले डी हे सूत्र आपल्याला मिळतं. मग आता या सूत्राचा उपयोग करून आपल्याला काय करायचं आहे, पाच आठ अकरा चौदा या अंकगणिती श्रेणीचं शंभरावं पद काढायचं आहे आपल्याला. म्हणून ए बरोबर आपण काय धरणार आहोत, इथे पाच धरणार आहोत आणि डी बरोबर तीन धरणार आहोत. म्हणजे टी वन हा किती आहे इथे पाच आहे आणि डी त्यातला जो सामायिक फरक आहे डिफरन्स तो तीन आहे. म्हणून टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी म्हणून बनून टी शंभर आपल्याला कुठलं श अंक काढाय कुठलं पद काढायचं आहे, शंभरावं पद काढायचं, म्हणून पाच अधिक कंसात शंभर वजा एक गुणिले तीन. आता हे <clears throat> इथे जो एन घेतलेला आहे तो किती आलेला आहे आपल्या शंभर आहे, म्हणजे शंभरावं पद म्हणून एन हे शंभरावं पद, म्हणून पाच अधिक नव्याण्णव शंभर वजा एक म्हणजे नव्याण्णव गुणिले तीन हा डिफरन्स, म्हणून पाच तसेच लिहिले, नव्याण्णव गुणिले तीन दोनशे सत्त्याण्णव, पाच अधिक दोनशे सत्त्याण्णव तीनशे दोन. या अंकगणिती श्रेणीचे शंभरावे पद तीनशे दोन आहे. आता एकसष्ट ही संख्या या श्रेणीत आहे का, याचे याचं उत्तर आपण हा हेच सूत्र वापरून मिळवणार आहोत. म्हणून टी एन बरोबर ए अधिक एन कंसात एन वजा एक गुणिले डी आणि टी एन बरोबर पाच अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. जर एकसष्ट हे एनवे पद म्हणून पद म्हणजे टी एन असेल <coughs> तर एकसष्ट बरोबर पाच अधिक तीन एन वजा तीन म्हणून तीन एन अधिक दोन, कारण पाचातून हे तीन गेले म्हणून राहतात दोन इथे, म्हणून तीन एन बरोबर एकोणसाठ छेद एकोणसाठ. आता एकोणसाठ कसे आले तर ह्या एकसष्ट म्हणजे हे जे अधिक दोन आहेत ते काय केले तिकडे डाव्या बाजूला घेतले म्हणून त्याचं चिन्ह बदललं, म्हणून एकसष्ट वजा दोन किती आले एकोणसाठ, म्हणून तीन एन बरोबर एकोणसाठ, म्हणून मग एन बरोबर इथे एकोणसाठ छेद तीन, परंतु एन ही नैसर्गिक संख्या नाही म्हणून एकसष्ट ही संख्या या श्रेणीत नाही. अशा पद्धतीने आपण अंकगणिती श्रेणीचं एनवं पद कसं काढायचं याचा अभ्यास केलेला आहे. आता इथे तुम्हाला प्रश्न पडला असेल की दोन वजा एक म्हणजे काय, तर इथे आपण हे टी टू काढणार आहोत ना, म्हणून टी टूचा घेतलं म्हणजे एन समजला हा तर दोन वजा एक म्हणजे हा जो टू आहे तो किती समजायचा इथे एन समजायचा आहे, किंवा टी थ्री जो आहे तो एन समजायचा आहे, टी फोर जो आहे तो एन व पद समजायचं आहे. आणि म्हणजे आता इथे आपल्याला त्यांनी शंभरावं विचारलं, पण त्यांनी जर चौथंच विचारलं असतं म्हणजे हा हे चौथं दिलेलं नाही तर आपण काय केलं असतं टी एन केलं असतं, म्हणजे आपल्याला काय करावं लागलं असतं या प्रकारे चार वजा एक असं करून, म्हणजे हे एन व पद, चार म्हणजे काय एन व पद इथे थोडक्यामध्ये. तर अशा प्रकारे आपण अंकगणिती श्रेणीचं एन वे पद कसं काढायचं हे शिकलेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.